नमस्कार मंडळी, urbanic star तुमचे स्वागत आहे. घरातील खास प्रसंगाकरिता नेसण्यासाठी कमी बजेटमध्ये पण फ्रेश आणि स्टायलिश लुक मिळेल अशा साडीच्या शोधात असाल तर आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाच अशा वेगवेगळ्या साड्यांचे प्रकार पाहायला मिळणार आहेत ज्यांची किंमत जास्तीत जास्त एक हजार रुपयांपर्यंत आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. पहिली साडी. मंडळी, एक हजार रुपयांपेक्षा कमी किमतींमध्ये येणारी ही गडद जांभळ्या रंगाची सुंदर kanjivaram silk saree silk blend मटेरियलपासून बनवलेली आहे. तुम्ही पाहू शकता या साडीवर सुंदर जरीबुट्टी डिझाईन करण्यात आल्यामुळे ही साडी परिधान केल्यावर तुम्हाला वेगळा लुक देईल. तुम्ही कोणत्याही लग्नाच्या फंक्शन, पार्टी किंवा पूजेदरम्यान ही साडी नेसू शकता. अधिक आकर्षक लुक मिळवण्याकरिता तुम्ही या साडीवर पारंपरिक ज्वेलरी वेअर करा. या साडीमध्ये तुम्हाला पंधरा कलर ऑप्शन्स उपलब्ध आहेत. या साडीची किंमत रुपये आठ हजार नऊशे नव्याण्णव असून सध्या एकोणनव्वद टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त नऊशे एकोणनव्वद रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. दुसरी साडी. मंडळी, कमी बजेटमध्ये येणारी ही टील ग्रीन रंगाची फ्लोरल प्रिंट असलेली आणि सिल्क कॉटन फॅब्रिकपासून बनवलेली साडी नेसल्यावर तुमचे सौंदर्य आणखी खुलून दिसेल. या साडीवर फुलांची वुवन डिझाईन करण्यात आलेली आहे. तुम्ही ही साडी घरी साजरा केल्या जाणाऱ्या कोणत्याही ट्रेडिशनल फंक्शनमध्ये नेसू शकता. या साडीची लांबी पाच पॉईंट पाच मीटर असून त्यासोबत ऐंशी सेंटीमीटर मापाचा ब्लाऊज पीस देखील उपलब्ध आहे. या साडीची किंमत रुपये तीन हजार दोनशे असून सध्या एकोणसत्तर टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. तिसरी साडी. मंडळी, सध्या चांगल्या डिस्काउंटमध्ये येणारी ही Mysore silk saree silk cotton फॅब्रिकपासून बनवलेली आहे. लाईट ग्रीन रंगाची साडी खूपच आकर्षक दिसत आहे. या साडीचे फॅब्रिक कॉटन असल्याने साडी अतिशय सॉफ्ट आहे. तसेच ही साडी वजनाने देखील हलकी आहे. या साडीवर तुम्ही ट्रेडिशनल दागिने मॅच केली तर तुम्हाला ट्रेडिशनल लुक व परफेक्ट आउटफिट मिळू शकतो. या साडीची लांबी पाच पॉईंट पाच मीटर असून त्यासोबत ऐंशी सेंटीमीटर मापाचा ब्लाऊज पीस देखील उपलब्ध आहे. या सॉफ्ट मैसूर सिल्क साडीमध्ये आठ कलर ऑप्शन्स उपलब्ध आहेत. या साडीची किंमत रुपये दोन हजार चारशे नव्याण्णव असून सध्या साठ टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये विकत घेऊ शकता.
चौथी साडी. मंडळी, अतिशय आकर्षक ऑफरमध्ये येणारी ग्रीन रंगात उपलब्ध असलेली ही banarasi silk saree silk blend फॅब्रिकपासून बनवलेली आहे. तुम्ही पाहू शकता या साडीवर सुंदर वुवन जरी वर्क करण्यात आले आहे. तसेच ही खूप हलकी, मऊ आणि परिधान करण्यास आरामदायक अशी साडी आहे. ही साडी तुम्ही गिफ्टही करू शकता. या साडीमध्ये अनेक आकर्षक रंग उपलब्ध आहेत जे तुम्ही तुमच्या आवडीनुसार निवडू शकता. या साडीची किंमत रुपये दोन हजार नऊशे नव्याण्णव असून सध्या सदुसष्ट टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त नऊशे एकोणनव्वद रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. पाचवी साडी. मंडळी, कमी बजेटमध्ये येणाऱ्या या kanjivaram साडीचा प्रकार देखील सध्या खूप फॅशनमध्ये आहे. तुम्ही पाहू शकता या साडीचे सिल्वर जरी काठ खूप छान दिसत आहे. तसेच साडीवरील सिल्वर रंगामधील बुटी डिझाईनमुळे या कमी बजेटच्या साडीमध्ये देखील तुम्हाला महागड्या साडीचा लुक मिळेल. या साडीवर तुम्ही ऑक्साईड ज्वेलरी वेअर करा. या साडीची किंमत रुपये तीन हजार दोनशे नव्याण्णव असून सध्या चौऱ्याहत्तर टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त आठशे सत्तावन्न रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. मंडळी, जर तुम्हाला कोणतीही साडी खरेदी करावयाची असेल तर व्हिडिओच्या डाव्या बाजूकडे असलेल्या व्ह्यू प्रोडक्ट येथे क्लिक करून तुम्ही ही साडी खरेदी करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले खूप खूप आभार. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शनसोबत. धन्यवाद.